आपण पाहत आहात Satyadarshan.
महाराष्ट्रातून सुरू होणार स्लीपर वंदे भारत, प्रवाशांना या सुविधा मिळणार. भारतीय रेल्वेने प्रवाशासाठी विविध सुविधा सुरू केल्या आहेत. रेल्वेने सुरू केलेली वंदे भारत एक्सप्रेस चांगलीच लोकप्रिय झाली आहे. यामुळे विविध मार्गावर ही ट्रेन सुरू करण्याची मागणी होत आहे. आता वंदे भारत एक्सप्रेस स्लीपर येणार आहे. नागपूर ते पुणे दरम्यान लवकरच वंदे भारत स्लीपर ट्रेन सुरू होणार आहे. या संदर्भात हालचाली वेगाने सुरू आहे. नागपूर पुणे मार्गावर गरीब रथ, अजनी पुणे superfast एक्सप्रेस आणि नागपूर पुणे एक्सप्रेस ट्रेन सुरू आहेत. त्यांना प्रवाशांचा चांगला प्रतिसाद आहे. यामुळे आता या मार्गावर स्लीपर वंदे भारत सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नागपूर पुणे मार्गावर प्रवाशांची चांगलीच गर्दी असते. यामुळे अनेकांना आरक्षण मिळत नाही. आरक्षण न मिळाल्यामुळे खाजगी गाड्यांनी प्रवास करावा लागतो. परंतु आता वंदे भारत स्लीपर ट्रेनमुळे या मार्गावर आणखीन एक गाडी सुरू होणार आहे. सध्या नागपूरवरून बिलासपूर आणि नागपूर इंदूर मार्गावर वंदे भारत ट्रेन आहे, परंतु ही ट्रेन चेअर कार आहे. पुणे शहरातून थेट वंदे भारत ट्रेन नाही. मुंबई सोलापूर वंदे भारत एक्सप्रेस पुण्याला थांबते. स्लीपर वंदे भारत ट्रेनमध्ये कुशन असणारे स्लीपर बर्थ असणार आहेत. तसेच स्लीपर वंदे भारत ट्रेनमध्ये दर्जेदार नॉईज कॅन्सलेशन टेक्नॉलॉजी आहे. मोबाईल चार्जिंगसाठी चांगली सुविधा आहे. कोचमध्ये सेन्सर असणारे लाईट असतील. हे लाईट कोण असेल तर चालू होईल, अन्यथा बंद राहतील.